हॅलो फ्रेंड्स, saniya ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आता आम्ही आलो आहे मार्केटमध्ये दिवाळीचे कंदील आणि खरेदी करायला. तसेच बस स्टँडजवळ नरकासूरची स्पर्धा आहे, ती पण पाहणार आहोत. नरकासूरची स्पर्धा 10 वाजता चालू होणार आहे. स्लो. हे चांगलं होया इकडे आ.
जी मंडळ सध्या रस्त्यावरती आहेत आणि त्यांचे नरकासूर येत आहेत.
काय रे?
उभ्या कुडाळ नगरीतील सर्व प्रेक्षकांची पावलं सुद्धा कुडाळच्या ST स्टँडकडे यायला निघाली आहेत. हळूहळू हा जो रिकामी परिसर पाहतोय तो काही वेळा सज्ज आहे आणि सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या सहकार्यातून अतोनात हे मेहनत घेतलेली आहे आणि या मेहनतीतून आजचा हा कार्यक्रम पुढे रंगतोय. निलेश राणे साहेब यांच्या या ठिकाणी आगमन होईल आणि त्यांच्याच उपस्थितीत श्रीफळ मारून या स्पर्धेचा शुभारंभ होईल. आणि खऱ्या अर्थानं आपण जो वध पाहण्यासाठी या ठिकाणी आलाय. सन्माननीय रुपेशजी नेवगी, आपणास विनंती आहे, आपण रंगमंचाकडे यावं. आजच्या स्पर्धेचे परीक्षक, कला दिग्दर्शक, कला शिक्षक रुपेशजी नेवगी सर, आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठाकडे यावं.
कुडाळ शहर वतीनं यांच्या वतीने आयोजित भव्य दिव्य ही पहिली वहिली नरकासूर स्पर्धा कुडाळ एसटी स्टँडच्या मैदानावरती संपन्न होते आणि ही अनेक मंडळं पाहतोय आपण पूर्व तयारी करून या ठिकाणी हजर होत आहेत आणि पुढची त्यांची मांडणी बांधणी चालू होईल. आता आपल्या समोर एक मंडळ नेहरूचं दिसतंय, अगदी सगळे पिवळे टी शर्ट करून एका ढंगात एका रंगात अगदी फुल तयारीनिशी उत्साह त्यांच्या चेहऱ्यावरती दिसतोय. यांचा उत्साह पाहता स्पर्धेची रंगत काय असेल याचाही अंदाज येतोय. समोर महालक्ष्मी मित्रमंडळ आहे, त्यांची सुद्धा बघतोय आपण ब्लॅक टी शर्ट वरती एक पेहराव सुद्धा तयार केला आहे. त्या पेहरावच्या माध्यमातून एक वातावरण निर्मिती होतीये. आपण पाहणार आहोत.
क्योंकि उनके सरसेनापति थे कडतोजी उर्फ सरनोबत प्रतापराव गुजर और प्रतापराव के साथ थे उनके वफादार और निडर।